दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या काही दिवसांपासून Nashik जिल्ह्यातील बाजार समित्या बंद ठेवून शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या बाजार समित्यांची मुक्तेदारी मोडीत काढत देवळा येथे नव्या बाजार समितीच्या आवारालगत खाजगी जागेवर शेतकरी, व्यापारी आणि सर्व शेतकरी संघटनांच्या पाठिंब्याने कांदा खरेदी सुरू करण्यात आली आहे. उत्पादन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून कळवण रोडवर देवळा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटना तसेच शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्थानिक व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन लिलाव सुरू केलाय. यावेळी शेकडो वाहनांची गर्दी दिसून आली. स्थानिक शेतकऱ्यांनी बैलगाडीतून आणलेल्या कांदा गाडीची पूजा करून खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. याबाबत अधिक माहिती देण्यात आली आहे.
आज आपण समस्त कांदा उत्पादक, व्यापारी बांधव आणि हमाल व्यापारी ते काय आपले शत्रू नाहीत आणि यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज व्यापाऱ्यांनी बाजार समितीमध्ये बैठक घेतली आणि त्याला स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटना या सर्व शेतकरी संघटनांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. गेल्या 12 दिवसापासून 13 दिवसापासून असलेला बाजार बंद होता. त्याच्यामागची कारणं, त्या कारणांशी आम्हाला काही घेणं नाही, परंतु जे शेतकऱ्यांचं अतोनात 12 दिवसामध्ये 1200 कोटी रुपयाचं नुकसान झालं, याला जबाबदार कोण? याला नेमकं जबाबदार शासन आहे का, प्रशासन आहे का, संचालक मंडळ आहे? याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. आम्हाला फक्त शेतकऱ्यांचं हित ते जोपासलं गेलं पाहिजे. आज व्यापारी बांधवांनी आज इथं एक कांदा खरेदी केंद्र चालू केलं. आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन आज बाजार समितीचं निलाव खाजगी केंद्र चालू होत आहे, याला आम्ही सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने पाठिंबा देतो आहोत. आणि आज जे व्यापाऱ्यांनी हिंमत दाखवली त्या हिमतीलाही आम्ही दाद देतो आणि तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला उद्यापासनं आत्तापासनं कांदा या बाजार समितीच्या आवारामध्ये आणावा आणि निलाव चालू करावा. आणि या संदर्भात कुठलीही 1 रुपया सुद्धा व्यापारी बांधवांना आम्ही विनंती करतो, 1 रुपया सुद्धा इथून कापला जाणार नाही.
यावेळी विठेवाडी येथील प्रगतशील शेतकरी महेंद्र आहेर, कैलास कोकरे, विलास मेधने, संजय सावळे, राजेंद्र जाधव, समाधान निकम आदींसह देवळा तालुका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष रमेश मेतकूर, दिलीप गोसावी, मुन्ना शिंदे, दिनकर सूर्यवंशी त्याचबरोबर तालुक्यातील अनेक कांदा उत्पादन शेतकरी उपस्थित होते.
Aditi Thakur, Daksh news, Deola.